दरम्यान विधानसभेतही भाजपाबाबत नाराजी दिसेल असं म्हणत खासदार Bhaskar Bhagare यांनी वक्तव्य केलेलं आहे. विधानसभेतही भाजपाबाबत नाराजी दिसेल अशी भविष्यवाणी खासदार Bhaskar Bhagare यांनी केलेली आहे. दिंडोरीत Bhaskar Bhagare विरुद्ध भारती पवार अशी लढत पाहावयास मिळाली होती आणि भारती पवार यांचा पराभव झाला, Bhaskar Bhagare यांचा विजय झाला आणि त्यानंतर Bhaskar Bhagare यांनी हे वक्तव्य केलं आहे.
मतदार बंधू भगिनींच्या मनामध्ये काय होतं त्यांनी त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवलंय आणि त्यामुळे आजही आपण बघतो की कोणत्याही प्रश्नाला, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा समाजामध्ये वेगवेगळे घटक आहे, या घटकांचे प्रश्न केंद्र सरकार म्हणा किंवा त्या बी जे पीचं केंद्र सरकार आहे, राज्यामध्ये बी जे पीची सत्ता असताना सोडवलेले दिसत नाही. आणि त्यामुळे मला खात्री आहे की नक्कीच मतदारसंघामध्ये विधानसभेला सुद्धा असंच वारं राहील, कारण शेवटी लोकांच्या मनामध्ये तीव्र भावना या लोकसभेला दिसल्या आणि त्याच भावना विधानसभेला दिसतील असं वाटतं.